मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळ्याची आंबट गोड अशी मस्त अशी चमचमीत चटणी किंवा मग याला हिंदीमध्ये लोणजीसुद्धा म्हणतात. तर खूप छान लागते आणि आव आता आवळ्याचा सीझन आहे, तर मस्त असे ताजे टवटवीत आवळे बाजारामध्ये मिळतात आरामात. तर तुम्ही आवळ्याची लोणचं किंवा मग अशी चटणी किंवा बरेच काही पदार्थ तुम्ही करू शकता. तर चला आज आपण आवळ्याची चटणी तयार करूया. झटपट होते आणि छान अशी दोन तीन महिने आरामात फ्रीजमध्ये टिकतेसुद्धा. तर बघा इथे मी आवळे घेतलेले आहेत, अर्धा किलो आहेत आवळे इथे, अर्धा किलोला थोडेसे जास्त आहेत, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे घ्यायचे आहेत इथे. तर मी इथे आवळे सुरुवातीला गरम स्वच्छ धुवून घेतले आणि चांगले पुसून घेतले आणि नंतर इथे गरम पाण्यामध्ये उकळू उकळून घेतले याला, म्हणजे थोडंसं शिजवून घेतलं. तुम्ही चाळणीवरसुद्धा याला असं वाफेवर शिजवू शकता, पण मी पाण्यामध्ये छान असं उकळून घेतलं आणि गॅस बंद करून चांगलं असं चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे बघा आता छान असं आवळे शिजले आहेत, त्याच्यामुळे असे पटकन हाताने सुद्धा असे निघ म्हणजे तुकडे होऊन जातात आरामात, किंवा मग सुरीने काढून घेऊ शकता. तर मी संपूर्ण आवळ्याचं बी काढून घेते आणि छान अशा फोडी अशा वेगवेगळ्या करून घेते. याच्या छान अशा शिजल्या सॉफ्ट झालेल्या आहेत फोडी. दहा दहा ते पंधरा मिनिट शिजवलं, थोडं कमी गॅसवरच उकळू दिलं. तर बघा हे छान अशा फोडी तयार झालेल्या आहे. तर आता एका जाडबुडाची कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. तूप थोडं गरम झाल्यानंतर एक चमचा लोणजी सॉरी एक चमचा कलोंजी घ्यायची आहे, एक चमचा जिरं घ्यायचं आहे, एक चमचा थोडंसं कमीच मी इथे एक चमच्याला मेथीदाणे घ्यायचे आहे आणि थोडीशी एक चमचा सोप घ्यायची आहे. आणि हे सगळं साहित्य चांगलं तडतडल्यानंतरच ह्या सगळ्या आम ज्या आवळ्याच्या फोडी आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत आणि चांगलं असं याला मिक्स करायचं आहे. आणि इथे मी शंभर ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ थोडं कमीच घेतलेलं आहे कारण आपल्याला इथे तिखट वगैरे घालायचं आहे, म्हणून आंबट गोड अशी छान अशी चटणी तयार झाली पाहिजे. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही थोडंसं टाकू शकता. तर मी इथे थोडंसं तिखट घातलेलं आहे छोट्या चमच्याने एक चम्मच, आणि चवीला मीठ घातलेलं आहे. थोडंसं मी इथे जे सेंधव मीठ आहे ते घेतलं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे छान अशी टेस्ट येते, चव येते या चटणीला. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते पटकनच आणि लगेच खायलासुद्धा म्हणजे खाऊसुद्धा शकता तुम्ही. तर बघा मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता बघा गूळ टाकल्यामुळे छान असं पातळ झालेले आहे, हे म्हणजे पाणी सुटलेलं आहे. आवळ्याला भरपूर प्रमाणात पाणी असते आवळ्यामध्ये, तर छान अशी घट्ट होऊ द्यायची आहे. आणि बघा कमीत कमी मी दहा मिनटं शिजवली आहे ही चटणी. आणि बघा थंड झाल्यानंतर अशा प्रकारे दिसून राहिलेली आहे ही लोणची म्हण म्हणू शकता तुम्ही, किंवा मग आपल्या मराठी भाषेत चटणीसुद्धा म्हणू शकता. तर आता चांगली थंड होऊ द्यायची आहे आणि नंतरच काचेच्या छान अशा वाळलेल्या बरणीमध्ये मस्त अशी भरून घ्यायची आहे. तुम्ही फ्रीजमध्ये आरामात याला तीन चार महिने ठेवून खाऊ शकता. तर बघा मस्त अशी चमचमीत आंबट गोड तुरट अशी चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की ह्या हिवाळ्यामध्ये करून खाऊ शकता. आणि याच्यानंतर मी तुम्हाला मिरची आणि आवळ्याचंसुद्धा लोणचं दाखवणार आहे, ते सुद्धा नक्की बघा.